आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांदा भावातील घसरणीमुळे संतप्त शेतकऱ्यांचा खारीफाटा येथे कांदा रस्त्यावर टाकत रास्ता रोको. देवळा. कांदा भावात होणाऱ्या सततच्या घसरणीमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी देवळा तालुक्यातील खारीफाटा येथे कांद्याने भरलेला ट्रॅक्टर रस्त्यावर ओत शासनाचा निषेध नोंदवला. आज 16 सप्टेंबर रोजी खारीफाटा येथील रामेश्वर कृषी मार्केटमध्ये सुरू झालेल्या कांदा लिलावात कांद्याला सरासरी 800 ते 900 रुपयांचा बाजारभाव मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी एकत्र येत सौंदाणे ते वघई या राज्यमार्गावर कांदा टाकून प्रशासनाचा निषेध व्यक्त करत कांदा भावावर योग्य तोडगा काढून शेतकऱ्यांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबवावी यासाठी रास्ता रोको आंदोलन केले. याप्रसंगी सर्व शेतकऱ्यांनी प्रशासनाविरोधी रोष व्यक्त केला. यावेळी परिसरातील बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साधारणपणे 2 तास चाललेल्या आंदोलनाने काही काळ वाहतूक खोळंबली होती. प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार अहिरराव साहेब तसेच पोलीस अधिकारी यांनी उपस्थित होत आंदोलनकर्त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.
नाही, मी बीजेपीचा कार्यकर्ता राहून मी त्यांची बाजू घेत नाही. अक्षरशः शेतकरी फार मेट्या उठीला आलेला आहे. कांदा सरला, कोणत्या पिकाला भाव नाही, खाद्याला भाव वाढले, सरकार काही करू शकत नाही. आणि पुरं कांदा सरल्यावर आपल्याला रस्त्यावर यायचं कारण ते सरकारने ते आता खासदार खुसदार होऊन गेले मागचे हरामखोरांनी त्यांना 2 रुपये 3 टक्के त्यांना पैसे मिळाले. एनसीबी नाफेड त्यांना टक्केवारी भेटली, ते पहिले बंद झालं पाहिजे. शेतकरी नुकसान झालेले. सरकार फार झोपले, काही कामाचं नाही. पुढच्या वेळेस सरकार आपल्याला पाडावं लागेल. मी आज माझं 46 वय चाललंय, मी बीजेपीचा कार्यकर्ता असून सुद्धा मी माझा विरोध आहे त्यांच्यावर. काही कामाचं सरकार नाही, नालायक सरकार आहे.
आज शेतकऱ्यांचा अचानक आपला आक्रोश जो रस्त्यावर दिसून येत आहे तो काही आजचा कालचा नाही. गेल्या 2 महिन्यापासून जे कांद्याचा चढ उतार चालू आहे आणि कांदा आपण बेभाव विकतोय, कारण शासनाचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे. कांदा अक्षरशः शेतकरी अक्षरशः म्हणतोय मला वाचवा, मला वाचवा. का तर आपले सर्वांचे जे भविष्य आहे ते कांद्यावर अवलंबून आहे आणि कांद्याचं भविष्य फक्त शासनाच्या दरसोड धोरण आहे. आयात निर्यात असो किंवा त्यांच्या संस्थांमार्फत कांदा खरेदी असो, जर शासनाला खाणाऱ्यांचा विचार आहे तर पिकणाऱ्यांचा विचार कोण करणार? अनेक नेते मंडळी निवडणुकीच्या काळात येतात, शेतकरी पुत्र म्हणतात. आपण कोणत्याही पक्षावर किंवा राजकारण टीका करत नाही, पण आज आपला जीवना मरणाचा प्रश्न आलाय. कारण कोणताही पक्ष, कोणताही नेता हे आपलं कुटुंब चालवत नसतो.